माझी रॅली अडवली एकाने, त्याला माहीत नव्हतं की देव कुठेतरी असतो. मला त्रास दिला नाना निवडणुकीत, माझ्यावर टीका केली. मी शत्रूला पण माफ करणारा माणूस आहे, लक्षात ठेवा. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, पण वैयक्तिक मला त्यावेळेस जो त्रास दिला, तर माझा गोकुळाष्टमीचा जन्म आहे. एखाद्याने जास्त माज केला ना तर मला पुढे यावं लागतं, लक्षात ठेवा. कुठेतरी श्रीकृष्णाचं थोडं एक पॉईंट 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 थोडं तर असेल. आणि त्याच्यामुळे निवडणूक प्रमुख आता मी आहे. 122 उमेदवार आहे, सगळीकडे इंटरफेअर करणाऱ्यातलं मी नाही, पण ज्यांनी मला त्रास दिला नाना सोडणार नाही. सगळ्यांसमोर सांगतो, पैलवान माणूस आहे, टप्प्यात येऊ द्या. हो हिरामन नाना, नाही आपली ढाक मारली दाखवलं तर तालमीतला राहुल ढिकले नाही. त्याच्यामुळे निवडणूक निवडणुकीच्या ठिकाणी असते, कधी वैयक्तिक कोणावर जायचं नसतं, कधी नाही. माझ्या वडिलांनी शिकवलं होतं. उदाहरण द्यायचं झालं तर बाळासाहेब साहेबांकडे मी आहे. माझ्या वडिलांविरुद्ध ते लढले, माझ्या विरुद्ध लढले. दोन दोनदा आमच्या निवडणुका झाल्या, पहिल्यापासून एकमेकाविरुद्ध लढत आलो. परंतु जेव्हा आज मला गरज पडली, देवेंद्रजींनी समोर बसवलं आणि खंबीरपणे माझ्या मागे एक माणूस उभा राहिला, ते म्हणजे बाळासाहेब.